एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करतायत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची ताकद वाढत असून शिंदे गटाला मोठं खिंडार पडण्यास सुरुवात झाली आहे हे पाहायला मिळत आहे. डोंबिवलीतील शिवसेना शिंदे गटाचे युवासेना प्रदेश सचिव दीपेश म्हात्रे पुन्हा ठाकरे गटात आले. दीपेश म्हात्रे आणि त्यांचे बंधू माजी नगरसेवक जयेश म्हात्रे यांनी हजारो कार्यकर्त्यांसह रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी शिवबंधन बांधलंय. दीपेश म्हात्रे यांची डोंबिवलीत मोठी ताकद आहे. तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून देखील त्यांची ओळख आहे. येणाऱ्या विधानसभेची निवडणूक डोंबिवलीतून लढवण्यासाठी दीपेश म्हात्रे इच्छुक असल्याचं समजतंय. 2014 साली देखील त्यांनी येथून निवडणूक लढवली होती, मात्र रवींद्र चव्हाण यांनी त्यांचा पराभव केला होता. आता आगामी विधानसभेचं तिकीट मिळावं यासाठी म्हात्रे इच्छुक होते, मात्र युती धर्मामुळे ही जागा भाजपला सोडली जाणार आहे असं समजताच म्हात्रे यांनी पुन्हा ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे असंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे परतण्यासाठी आतुर झालेत. दुसरीकडे कट्टर शिवसैनिकांनी साथ सोडल्यानं डोंबिवलीत शिवसेना शिंदे गटाचं टेन्शन वाढलंय. 2009 मध्ये कल्याण विधानसभा मतदारसंघाचं विभाजन केल्यानंतर डोंबिवली हा स्वतंत्र मतदारसंघ झाला होता. तेव्हापासून या मतदारसंघात कायमच भाजपाचं वर्चस्व राहिलंय. या मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून रवींद्र चव्हाण आमदार राहिलेत. आता दीपेश म्हात्रे डोंबिवलीतून निवडणूक लढवणार असल्यानं चव्हाण यांचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेबांचा। साहेब, मी आपल्या आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो. आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय. साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि ह्याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे. याच्या पुढे डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक आहेत यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू. आपले साहेब खूप खूप आभार मानतो. आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
एक गोष्ट मी म्हणेन चांगली झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती कापड बांधलं गेलं होतं की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर नेली, या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालथ्या मारल्या. पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले, तुमच्या लक्षात आले की ही जे काय मध्ये चाललेलं होतं, ज्याच्या आहारी तुम्ही गेला होता, हे हिंदुत्व, ही शिवसेना आपली नाही, हे बाळासाहेबांचे विचार नाही. महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही. आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे नेतोय. आपण जगू ते स्वाभिमानाने जगू, लाचारी पत्करून जगणार नाही. ते हिंदू हृदय सम्राट ठाकरेंनी सांगत आले की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघाचं जगा, शेळीचं जगू नका. अशा अनेक शेळ्या तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत. मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला आहात. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, ही सगळी जुलूमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती. पण मला कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना धार्जिणे आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा, मतदारांचा अभिमान आहे की एका बाजूला प्रचंड ताकद, सत्ता, पैसा, झुंडशाही सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका साध्या कार्यकर्तीला जवळपास 4 लाख मतं आपल्याला त्यांनी दिली. समोरून मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं कार्ट हे होतच. पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होता, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका शिवसेना कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं. तरी देखील कल्याणकरांनी, म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ आहे, कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास 4 लाख मतं ही आपल्या भगव्याला दिलेली आहेत. आज तुम्ही परत आलेला आहात. मी जे गद्दार ज्यांना म्हणतोय, ज्यांनी सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही, तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक धाक झपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतोय, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद आहे.
महाराष्ट्रात अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते, माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते, त्यांना असं काहीतरी एक मोहजात टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं. त्यांचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत येतात. त्या सगळ्यांचं मी शिवसेनेत परत स्वागत करणार आहे, नक्की करणार आहे. पण जे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले, सत्तेची पदं भोगतायत, आज सुद्धा महामंडळ वगैरेच्या खिरापती वाटप सुरू आहे, अशा गद्दार आणि अशा नालायकांना मी परत घेणार नाही. असो, आज तुम्ही सगळे परत आलेला आहात. कल्याण डोंबिवली हा आपला शिवसेनेचा, हिंदुत्वाचा आणि शिवरायाच्या भगव्याचा बालेकिल्ला आहे. तिथला भगवा यांनी त्याला गद्दारीचा डाग लावला, तो डाग पुन्हा धुवून टाका आणि भगव्याचं तेज परत एकदा प्रज्वलित करा तुतारीच्या रूपाने. अशी एक तुम्हाला मी आता विनंती नाही दीपेश, आता ही तुम्हाला शिक्षा आहे, बरोबर नाही? शिक्षा द्यायला पाहिजे ना. बाकीच्यांना मी विनंती करतो, पण दीपेश आणि बाकीच्यांना मी विनंती नाही करणार, मी शिक्षा करणार. जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण डोंबिवली हा शिवसेनामय करा. ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा, पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल हा विश्वास बाळगतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 7 नगरसेवकांनी देखील परत एकदा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची नावे मी वाचतो. दीपेश पुंडलिक म्हात्रे, जयेश पुंडलिक म्हात्रे, रत्नाताई पुंडलिक म्हात्रे, सुलोचना नंदू म्हात्रे, संगीता अरुण भोईर, वसंत भगत व संपत्तीताई शेलार अशा 7 माजी नगरसेवकांनी आतापर्यंत प्रवेश केलाय. आणि येत्या काही दिवसात दीपेशनी साहेबांना हमी दिलेली आहे की आता हा जो ओढा आहे हा वाढत जाऊन अनेक नगरसेवक हे परत एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील हे परत येत आहे. त्याचसोबत आम आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष अक्षरा मनोज पाटील व आम आदमी पार्टीच्या अनेक महत्वाचे पदाधिकारी हे देखील आज डोंबिवली विधानसभेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत. त्यामुळे या सगळ्यांचं मी साहेबांच्या वतीने स्वागत करतो. आणि यानंतर मी दीपेश म्हात्रेंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मनातील जी मनोगत ती व्यक्त करावी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.